यार किती भारी वाटतं ना समुद्र किनारे, मस्त शांत अशा लाटा खळखळ खळखळ, मन एकदम शांत होऊन जातं. अरे बट मला वाटतं ना आजचा दिवस ना सगळा वायाच गेला. काय म्हणायचं रोया? अरे एवढूशा राईडसाठी त्यांनी अख्खा दिवस खाल्ला आपल्या यार. कलर किती मस्त मजा केली, मस्त पण मजा, गिच्ची गिच्ची काय डान्स बिन्स केला यार. आणि आज काय मोकार वेळ घालवला यार. अरे तो मला सगळ्यात जास्त राग कधी आला माहिती आहे का? हा हा तेच तेच स्कुबा ड्रायव्हिंगला एवढ्या उशिरा यार, पार संध्याकाळ झाली होती यार. पाण्यात गेलो तेव्हा तर नीट काही दिसत पण नव्हतं. आणि ते पाणी किती खराब होतं यार. काय माहिती व्हिडिओ तर कसे आले. हाय हाय थांब थांब बघतो मी व्हिडिओ बघतो थांब. T T T T T T. Shit यार, अरे व्हिडिओ पण खराब आलेत यार. काय हे पाणी यार. बघ ना रोया, बघ व्हिडिओ बघ. आम्ही इकडे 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 बघ बाय कस काय. आता बाय तुला मी दाखवतो थांब. हा बघ. अरे काय भाई आमच्या एवढी कसली भीती वाटत होती. खाली जायच्या आधीच वर घ्या वर घ्या. यार. मग अमर भाई येणार ना उद्या? मस्त स्कुबा ड्रायव्हिंग करू भाई. आईच्या गावात यार.